Guys, welcome back to the my YouTube channel. So guys, आज आम्ही आलेलो आहेत मांडवण्याला मावशीच्या घरी, कारण की मावशीच्या मुलीचा साखरपुडा आहे उद्या. आणि गाईज, तयारी चाललेली आहे. आम्ही आदल्या दिवशी आलेलो आहे. आजची तारीख आहे पंधरा आणि उद्या आहे तारीख सोळा. तर सोळा तारखेला साखरपुडा आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता गाईज, खूप तयारी चाललेली आहे. इथे खुर्च्या, इथे हा डी जे आणि अजून मांड वगैरे घालायला घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सर्व दाखवते आणि नवरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे नवरी लसूण सोलते आणि इथे मम्मी आणि दीदीसुद्धा लसूण सोलतायत. गाईज, उद्याची तयारी चाललेली आहे फुल. आता आम्ही दोघं बसून मस्त आराम करतो. आणि गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. मी मस्तपैकी मेहंदी काढलेली मी तुम्हाला दाखवते. तर गाईज, हे बघा, मी मेहंदी काढलेली आहे. आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होईल गाईज ते मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. नवरीची मेहंदी वगैरे मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे आणि मंडपसुद्धा घालायला घेतले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता मंडप घालायला घेतलेला आणि इथे पप्पा बोलत बसले. तर अजून काम अर्धवट आहे, मी तुम्हाला दाखवते. सो गाईज, आता मी तुम्हाला दाखवते नवरीची बहीण. हे बघा, हाय कर, हाय कर. तर गाईज, ती लाजते आणि तुम्ही पाहू शकता किती क्यूट आहे छोटीशी. सो गाईज, आता मी ड्रेस चेंज केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आमचं जेवण वगैरे झालं आणि आता वाजलेले तीन. तर मी चार वाजता तुम्हाला दाखवेल. तर आता मंडप वगैरे घालून झालेले ते मी तुम्हाला दाखवते. सो गाईज, आता तुम्ही पाहू शकता मंडपाचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. ते स्टेज केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मंडपाचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. अर्धा राहिलं तो उद्या करायला येणार आहेत. आणि इकडे गार्डन आहे, बघू शकता तुम्ही. तर काय तुम्ही पाहू शकता एवढी मेहंदी काढून झालेली आहे आणि इकडे पण एवढी काढलेली आहे तिने. पण पूर्ण झालं मी तुम्हाला दाखवते.
पहिले जेवण कर, त्यांचा इंजेक्शन टाइम झालाय.
तिला मा- चारलाच भूक लागली.
नाही, राहू दे, काय गरज नाही.
नंदिनीला.
उपाशी तिला वालवा एकदाची मी म्हणतो.
हॅलो गाईज, आता मी हा पार्ट टूचा व्हिडिओ शूट करते गाईज. तर रात्र खूप झाली होती. तर हा आहे दुसरा दिवस आणि आज आहे साखरपुडा. तर गाईज, चार वाजता साखरपुडा आहे आणि खूप तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते मंडपाचं वगैरे काम सर्व झालेलं आहे आणि आता जेवणाची तयारी वगैरे चाललेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, खूपच गडबड चाललेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता जेवणाचं सामान, भांडे वगैरे आलेले. इथे कांदे चिरायला घेतलेले आणि हे बघा, हे दोघं इथे बसलेले आहेत आणि सगळे पाहू शकता पपई घेतलेली मुंडी भाजायला आणि इकडे साईडला जेवण शिजतंय. तर काय आता तुम्ही इथे पाहू शकता साखरपुड्यासाठी इथे खूप मस्त असं डेकोरेशन केलंय आणि या आता इकडे खुर्च्या लावायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता डीजे वगैरे आणि तिकडे जेवणाची तयारी चालू आहे.
आता आम्ही सर्व मुलांनी जेवून घेतलं आणि आता खूपच गडबड झालेली आहे. एक वाजले आणि सगळ्यांची खूप गडबड झाली. तर आता आम्ही सुद्धा तयारी करून घेतोय. तर पटकन आम्हाला तयारी वगैरे करायला लागेल. तर आम्ही आता तयारीची सुरुवात करतोय. तर गाईस तुम्ही इथे पाहू शकता, आता दीदी माझी केस विंचते मस्तपैकी डिझाईनची. आणि गाईस तुम्ही पाहू शकता इथे मटण शिजवलं आहे खूप प्रमाणात आणि इकडे नंतर कलरचा भात बिर्याणीसारखा आणि इकडे मुंडी शिजवायला घेतले डाळ. आता माझी तयारी झालेली आहे आणि गाईस बँड लावले. आता मी तुम्हाला नवरी दाखवते. थांब थांब. तर तुम्ही नवरी बघू शकताय. तर गाईस तुम्ही बघू शकता पाहुण्याची सुरुवात झालेली आहे. गाईस तुम्ही नवरी बघू शकताय किती भारी दिसते. काय वाटतंय तुला? मला आता भीती वाटते. साईडला नवरीची बहीण हाय करते आणि सगळ्यांची गडबड चालू आहे, तुम्ही पाहू शकताय. मम्मी मम्मी हाय कर.
श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, श्री गोविंदाय नमः. मंडळी, सुरुवात करायची का?
जाऊ द्या, मी सदर बसणार, मी काही बोलणार नाही. सदर होऊ द्या, बघू. करायला सांग. आज पण सांगितलं, काल पण दररोज सांग. तिथे ठेवले, वारा होता ना.
गंधाक्षर समर्पयामि. स्नानान्ते शुद्धाचमनीयं समर्पयामि. शुद्धाचमनीयान्त्रेण महागणाधिपतये नमः. गंधाक्षरपुष्पं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. मुखवासार्थे भोगीफलताम्बूलदक्षां समर्पयामि. फलार्थे भोगबीजफलं श्रीफलं नारिकेलफलं समर्पयामि.
अरे आमच्या बायानी चंद घेतल्या.
केळावर फुल ठेवायचं. नारिकेल फलांचे सुवर्ण पुष्पाचे हरये नमो नमः.
पाठवलं असेल.
गोविंदाय विष्णवे नमः, मधुसूदनाय नमो नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, वरुण महागणाधिपतये नमः, अधिपतये नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. गंधोपचार पूजा दोघांनी फुलवा. वरुण महागणाधिपतये जनिमय प्रभमय रसानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगीतां सेवन्तिका बकुलजम्बकपाटलाब्जये वारिदाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. वरुणाद्यवाहित देवताभ्यो नमः. नानाविध पुष्पाणि च दुर्वाङ्कुराणि च बिल्वदलपत्रं समर्पयामि. धूपं समर्पयामि.
ढवळे आणि काय ढवळे ढवळे.
भेंडे आणि ढवळे सोयरे झाले. राम राम मंडळी.
ढवळे.
ढवळे आणि भेंडे सोयरे झाले. राम राम मंडळी.
वाढणार वाढणार आणि चार चार पाच पाच दिवस वाढलं तर कसा
नवरदेवांनी लवकरात. गोविंदाय नमः. पळीभर पाणी घेऊन ताबा सोडून द्या. गोविंद विष्णू मधुसूदनाय त्रिविक्रमाय वामन श्रीधराय ऋषिकेशाय पद्मनाभाय नमो नमः. वरुण महागणाधिपतये नमः. सर्वोपचार द्रव्यादि गंधाक्षरपुष्पाणि च अक्षतां समर्पयामि. पुलवः ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि.
माझा साजण ग, स्वप्नी पाहिला तसा भेटला माझा साजण ग. माझ्या सजना रे माझ्या राजा, माझ्या सजना रे माझ्या राजा.
दाखवतो नंतर किती फोटो काढले बघतो मी.
देवांश.
नवीन.
बोला, कोण जेवतं आधी? कोण भरवतं? भरवतं ना? नाव दे बाई, नाव दे, नाव दे, नाव दे. नाही नाही नाही, नाही. जमणार नाही. हा, मग नको जेवू. घे. भरव ना, नाव घे बाई, नाव घे. हा, चला बस.
पाठ करीन तेव्हा बोलत जाऊ
नाही तर ताट उचलून ने. नाव घे. नाव द्या, चला.
नवरीचं नाव घे, मग लावायचं. माझा गाडा घ्यायची नको.
बोला पटकन.
सांगा ना नाही.
भाजी भाजी
आता नवरा झालाय ना.
आता
घेतला घेतला.
तूच घे नाव.
घासता गेलो ते तिला.
खाली करू.
होय, नाही.
काम घेऊ दे ना तुम्ही नाही मामीतला घेऊ दे.
नाही नाही नाही,
नाही, सांगायचं नाही, सांगायचं नाही, सांगायचं असं असं कसं?
बरोबर झाला, बरोबर झाला.
हे अजून एक, अजून एक, अजून एक. ताट नाही, लग्नाला पाठ करून ठेवायला लागतील. आवाज नाही आला. परत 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 आवाज नाही आला.
आणि लग्नाला जावा जावा जावा.
थांब, जेवा.